इयत्ता 10वी, विषय इतिहास व राज्यशास्त्र, प्रश्न क्रमांक 2 ब मध्ये विचारला जाणारा प्रश्न पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा याबाबतचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न 4 गुणांसाठी आहे. आता यापुढे आपल्याला काही महत्त्वाचे संकल्पना चित्र दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. युरोपातील महत्त्वाचे विचारवंत Rene Descartes, Leopold von Ranke, George William Friedrich Hegel, Voltaire, Michel Foucault. इतिहास संशोधनास सहाय्यभूत होणाऱ्या विविध ज्ञानशाखा व संस्था: पुरातत्व, अभिलेखागार, हस्तलिखितांचा अभ्यास, पुराभिलेख, अक्षरवटिकाशास्त्र, भाषा रचनाशास्त्र, नाणकशास्त्र, वंशावळींचा अभ्यास. भारतातील राष्ट्रवादी इतिहासकार महादेव गोविंद रानडे, रामकृष्ण गोपाळ भांडारकर, विनायक दामोदर सावरकर, राजेंद्रलाल मिश्र, रमेशचंद्र मजुमदार, काशीप्रसाद जयस्वाल, राधाकुमुद मुखर्जी, भगवानलाल इंद्रजी, वासुदेव विष्णू मिराशी, अनंत सदाशिव आळतेकर. पुढील तक्ता पूर्ण करा. James Mill, The History of British India, James Grant Duff, A History of the Marathas, Mountstuart Elphinstone, The History of India, Shri A Dange, Primitive Communism to Slavery, Doctor Babasaheb Ambedkar, Who Were the Shudras. पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. उत्तरं थेट दिलेली आहेत पहा. बाबराचे आत्मचरित्र, राजतरंगिणी, कृष्णाजी अनंत सभासद, तारीख ई फिरोजशाही. सांस्कृतिक वारसा मूर्त, अमूर्त. मूर्त प्राचीन स्थळे, प्राचीन वास्तू, प्राचीन वस्तू, हस्तलिखिते, शिल्पे, चित्रे. अमूर्त वारसा मौखिक परंपरा आणि त्यासाठी उपयोगात आणली जाणारी भाषा, पारंपरिक ज्ञान, कला सादरीकरणाच्या पद्धती, विशिष्ट पारंपरिक कौशल्ये, सण समारंभ साजरे करण्याच्या सामाजिक पद्धती आणि धार्मिक विधी. भारतातील जागतिक वारसास्थळे सांस्कृतिक: आग्र्याचा किल्ला, अजिंठा लेणी, वेरूळ लेणी, ताजमहाल, कोणार्क सूर्यमंदिर, फत्तेपूर सिक्री, लाल किल्ला दिल्ली, जंतर मंतर जयपूर, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई. भारतातील जागतिक वारसास्थळे नैसर्गिक: काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, केवलदेव राष्ट्रीय उद्यान, मानस वन्यजीव अभयारण्य, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान, पश्चिम घाट, ग्रेट हिमालयन पार्क. जागतिक अमूर्त वारसा यादीतील भारतातील समाविष्ट परंपरा: झारखंड व उडीसा छाऊ नृत्य, केरळ मुडियेट्टू विधीनाट्य व नृत्यनाट्य, मणिपूर संकीर्तन परंपरा, पंजाब ठठेरा जमातीची तांब्याची व पितळेची भांडी बनवण्याची कला परंपरा.
भारतातील विविध नृत्यशैली: ओडिशा ओडिसी नृत्य, कुचिपुडी आंध्र प्रदेश, महाराष्ट्र लावणी, भरतनाट्यम तमिळनाडू, उत्तर भारत कथ्थक, केरळ कथकली, मोहिनीअट्टम. भारतातील गुहाचित्र असलेली राज्य: मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, बिहार, उत्तराखंड. महाराष्ट्रातील लोककला: जागर गोंधळ, कोळी नृत्य, तारपा नृत्य, कोकणातील दशावतारी नाटके, पोवाडा, कीर्तन. कठपुतळी बाहुल्यांचे प्रकार: छाया बाहुली, हात बाहुली, सूत्र बाहुली, काठी बाहुली. भजन या प्रकाराला लोकप्रिय करणारे संत: महाराष्ट्र संत नामदेव, गुजरात संत नरसी मेहता, कर्नाटक पुरंदरदास, उत्तर भारत तुलसीदास. खेळांच्या होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा: दिव्यांगांचे ऑलिम्पिक, ऑलिम्पिक व विम्बल्डन, एशियाड गेम्स, क्रिकेट विश्वचषक स्पर्धा, फुटबॉल विश्वचषक स्पर्धा. महाराष्ट्रातील जागतिक वारसा म्हणून ठरवलेली पर्यटनस्थळे: नैसर्गिक वारसा कास पठार, लेणी अजिंठा वेरूळ घारापुरी लेणी, अभयारण्य पश्चिम घाटावरील दाजीपूरचे अभयारण्य, रेल्वे स्टेशन छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानक, मुंबई. पर्यटनाचे प्रकार: ऐतिहासिक पर्यटन, भौगोलिक पर्यटन, क्रीडा पर्यटन, कृषी पर्यटन, आरोग्य पर्यटन, त्याचबरोबर नैमित्तिक पर्यटन आणि आंतरराष्ट्रीय पर्यटन. बैठे खेळ: बुद्धिबळ, पत्ते, सोंगट्या, कॅरम, काचकवड्या. कोशांचे प्रकार: शब्दकोश, विश्वकोश, सूची वाङ्मय, कोशसदृश वाङ्मय. कोशांच्या मांडणीची वैशिष्ट्ये: बांधीवपणा, अचूकपणा, नेमकेपणा, वस्तुनिष्ठता, अद्ययावतता. महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे: माथेरान, महाबळेश्वर, पाचगणी, चिखलदरा, लोणावळा, खंडाळा. महाराष्ट्रातील लोकनाट्याचे विविध लोकप्रिय प्रकार: भजन, लळित, भारूड, दशावतारी नाटके, कीर्तन, तमाशा आणि पोवाडा. 19व्या शतकातील वृत्तपत्रे व त्यांचे संस्थापक: लोकमान्य टिळक मराठा व केसरी, प्रभाकर, भाऊ महाजन, बाळशास्त्री जांभेकर दर्पण, दीनबंधू, कृष्णराव भालेकर.
बखरींचे प्रकार चरित्रात्मक, वंशानुचरित्रात्मक, प्रसंग वर्णनात्मक, पंथीय, आत्मचरित्रपर, कैफियत, पौराणिक आणि राजनीतीपर. भारतातील प्रसारमाध्यमे आकाशवाणी, दूरदर्शन, वृत्तपत्रे व नियतकालिके आणि वेब पत्रकारिता. भारतातील विशेष नोंद घेण्यासारखी ग्रंथालये Nehru Memorial Museum and Library, Delhi, Kolkata National Library, Library of Asiatic Society, Mumbai, Hyderabad State Central Library. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या सर्व तक्त्यांचा काळजीपूर्वक अभ्यास करा, म्हणजे आपल्याला हमखास 4 गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, जे तक्ते दिलेले आहेत ते तशाच प्रमाणे लिहिणे अपेक्षित आहे. तसेच सर्व तक्ते हे पेनाने तयार करावेत. विद्यार्थी मित्रांनो, या दिलेल्या सर्व तक्त्यांचा काळजीपूर्वक अभ्यास करा आणि फुलस्केप पेपरवर हे तक्ते लिहिण्याचा सराव करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.